त्याबद्दल प्रथमेशला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या अगदी लहानपणापासून परिचयाची आहे. एक अशी बोधकथा जी आजही आपल्याला खूप काही शिकवून जाते. हो, बरोबर ओळखलत, गोष्ट आहे कावळा आणि चिमणीची.
आणि गंमत म्हणजे ही संपूर्ण एवढी प्रसिद्ध कथा फक्त ह्या एका हस्तलिखित पानावर मांडलेली आहे. बघा तर खरं, प्रत्येक अक्षर, प्रत्येक शब्द किती प्रेमाने लिहिलाय. हे पाहिल्यावर एक वेगळाच जिव्हाळा, एक अस्सलपणा जाणवतो, नाही का? असं वाटतंय की जणू काही आपले आजी आजोबाच ही गोष्ट आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत.
चला तर मग सुरुवात करूया गोष्टीच्या पहिल्या भागापासून. यात आपण आपल्या दोन मुख्य पात्रांना भेटूया आणि त्यांच्या घरांची गोष्ट जाणून घेऊया.
आणि इथेच या दोन पक्षांमधला जो मुख्य फरक आहे ना, तो अगदी स्पष्ट दिसतो. एकीकडे आहे उतावळा कावळा, ज्याने घाईघाईत शेणाचं एक तकलादू कच्चं घर बांधलं, आणि दुसरीकडे आहे मेहनती चिमणी, जिने खूप विचार करून दूरदृष्टीने मेणाचं पक्कं घर तयार केलं. खरं तर त्यांच्या घरांची निवडच त्यांचा स्वभाव कसा आहे हे दाखवून देते.
म्हणजे बघा, दोन पक्षी आणि त्यांचे दोन पूर्णपणे वेगळे मार्ग. कावळ्याने निवडला सोपा आणि जलद मार्ग, तर चिमणीने मात्र सुरक्षित भविष्यासाठी आपला वेळ आणि मेहनत दोन्ही गुंतवली. आणि त्यांचा हाच निर्णय, हो, ह्याच निर्णयामुळे ह्या कथेतला खरा संघर्ष सुरू होतो.
आणि मग गोष्टीत एक असं वळण येतं जे सगळं काही बदलून टाकणार असतं, कारण आता निसर्गच या दोघांच्या निर्णयांची परीक्षा घेणार असतो. अचानक एक मोठं वादळ येतं आणि सोबत येतो मुसळधार पाऊस.
आणि मग काय, पावसाने जोर धरला, धो धो पाऊस कोसळू लागला, सगळीकडे पाणीच पाणी. आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ह्या एवढ्या पावसात त्या दोघांच्या घरांचं काय झालं असेल?
जे व्हायचं तेच झालं. कावळ्याने जे चुकीचं नियोजन केलं होतं त्याचा परिणाम अगदी स्पष्ट होता. त्याचं ते शेणाचं घर पावसात अक्षरशः वाहून गेलं. आता बिचारा कावळा पूर्णपणे बेघर आणि हताश झाला होता.
थंडीनं तर तो अक्षरशः कुडकुडत होता. आता आसरा शोधत शोधत तो कुठे जाणार? तो थेट उडत गेला चिमणीच्या त्या मेणाच्या मजबूत घराकडे, कारण आता त्याला फक्त आणि फक्त चिमणीचाच आधार होता, दुसरा काही पर्यायच नव्हता.
आणि इथून पुढे गोष्टीतला ताण अजून वाढायला लागतो, कारण आता त्या दोघांमध्ये एक संवाद सुरू होतो. एक असा संवाद जो कावळ्याच्या संयमाची खरी परीक्षा पाहणार असतो.
कावळा चिमणीच्या दारावर टकटक करतो आणि आत येण्यासाठी तिची परवानगी मागतो. पण चिमणी काय म्हणते? ती अगदी शांतपणे पण तितक्याच ठामपणे त्याला सांगते, थांब रे कावळे दादा, माझ्या बाळाची चोच धुतीये.
कावळा बिचारा पुन्हा विनंती करतो, पण चिमणीचं उत्तर पुन्हा तेच, अरे फक्त थोडा वेळ थांब, मी माझ्या बाळाला चारा भरवतीये.
आता विचार करा, प्रत्येक नकारानंतर कावळ्याची निराशा किती वाढत गेली असेल.
आणि मग तिसऱ्यांदा चिमणी त्याला पुन्हा थांबायला सांगते, कारण तिला तिच्या बाळाला झोपवायचं असतं. पण आता मात्र कावळ्याचा धीर पूर्णपणे सुटतो. त्याची जी अधीरता होती ती अगदी शिगेला पोहोचते.
तर आता आपण आलो आहोत गोष्टीच्या अगदी परमोच्च क्षणाकडे. तो क्षण जिथे कावळ्याचा संयम पूर्णपणे संपतो आणि तो एक अशी चूक करून बसतो जी त्याला खूप महागात पडणार असते.
चिमणीने अखेर दार उघडला. तो घरात आला. पण प्रश्न हा आहे की इतका वेळ थांबल्यानंतर तो अजून फक्त थोडा वेळ धीर धरू शकला असता का? त्याची ती अधीरता त्याला शांत बसू देणार होती?
आणि नाही, तो धीर धरूच शकला नाही. त्याच्या उतावीळपणाचं अगदी अचूक चित्रण इथे दिसतं. तो चिमणीची विनंती धुडकावून आत शिरतो. आत शिरताच त्याला गरमागरम वाफाळलेल्या खिचडीचा वास येतो आणि मग तो क्षण, तो जराही विचार न करता ती खिचडी खाण्यासाठी थेट गरम चुलीवरच जाऊन बसतो.
फक्त एक क्षण, फक्त एका क्षणाचा उतावीळपणा. पण तो एक क्षण त्याच्यासाठी किती किती महागात पडला याची कल्पना करा. त्याच्या एका चुकीच्या निर्णयाचा परिणाम तात्काळ होता आणि कायमस्वरूपी होता.
तर मग या घाईचा, या उतावळेपणाचा परिणाम काय झाला? सोपा आहे. खिचडी तर मिळालीच नाही, उलट गरम चुलीवर बसल्यामुळे त्याची शेपटी मात्र भाजली. काय मिळालं त्याला? एक वेदनादायी आणि कदाचित कधीही न विसरता येणारा धडा. कष्टाने मिळवलेल्या गोष्टीची किंमत काय असते आणि संयमाचं फळ किती गोड असतं, हे त्याला आता चांगलंच कळलं होतं.
आणि म्हणूनच ही कथा त्या पारंपरिक आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या ओळींनी संपते. या ओळी म्हणजे जणू या बोधकथेचं सारच आहे. चिमणीबाईची खिचडी खाल्ली आणि शेपूट जळाले हाय हाय.
तर मग या साध्या सोप्या गोष्टीतून आपण काय शिकतो? उतावीळपणाची खरी किंमत नक्की असते तरी काय? बघा, ही कथा आपल्याला फक्त संयम ठेवायला शिकवत नाही, तर दूरदृष्टी ठेवणं आणि योग्य नियोजन करणं किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा पटवून देते. आणि हा विचार फक्त गोष्टीपुरता नाहीये, आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या निर्णयांमध्येही तो दडलेला असतो, नाही का?